अला एवढी माकडं कशी आली इथं? आपली KHOPOLI काय भारी दिसतंय.
नको नको, व्हायरल नको करू, लग्न ना होईन तिच्या आला.
बाबू आता गरमागरम भजी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. सो गायज, आज जरा एक प्लॅन केला आम्ही सर्वजण बहीण भाऊ चाललोय आम्ही lonavala मध्ये फिरायला. तर विकेंड नाही आहे आज, आज आहे ट्युजडे. तर काही गर्दी नसेल, काय नसेल, मस्तपैकी फिरता येईल, थांबता येईल, गाडी लावता येतील, मज्जा करता येईल. तर चाललोय. आणि आता आता आलोय आम्ही कुठे, शाळेच्या समोर, आपल्या शाळेच्या समोर आहे बघा आपली जनता शाळा इथे. आणि आपल्या जय दादूसला आणायला जायचंय, तर जय दादूसला घेऊ आपण. आणि जय दादूसला कुठे चालला आहे, करिअरमध्ये आहे जय. तर जयला करिअरमधून उचलू. आणि माझ्यासोबत आत्ता आहे आमची मधुरा दिदी आणि मागे वेदू. सो जाऊ मस्तपैकी आपण त्याला पिक करू. तो 4 वाजता सुटणार आहे आणि आता वाजलेत तर 4च, परफेक्ट 4 वाजलेत. तर जाऊ मस्तपैकी. बघ कसला गेला कट मारून रिक्षावाला बाबा त्याला त्याच्या. आणि आमचा जय दादूस आहे कुठे, गाडी लावायला लागेल इथे. आणि आपला करिअरचा स्टॉपला आमचा मेंबर आला, करिअरचा chocolate boy Jay Patil. Chocolate boys काय मग कुठला बॉय, ब्राऊन.
आणि आला खाली.
तुम्ही वरती बघत बसले.
आम्ही शोधायला गेलतो. <laughs> भावानी फोन आणलाय, त्याला इनकमिंग बंद आहे. तुला फोन फोन का चालू आहे काय?
इन्कमिंग चालू आहे, थांब.
मग ही बोलते, दीदी बोलते इनकमिंग बंद आहे.
फोन स्विच ऑफ केलाय मी.
फोन का स्विच ऑफ केलाय? मग आम्ही कॉल कसे करणार तुला?
मी सुटल्यावरती फोन करणार होतो.
आम्हाला तो 4चा टायमिंग दिला, आम्ही बरोबर बघ 4च्या आधीच पोहोचलो. आता 4:05 झाले.
मग त्याला मी काय करू?
त्याला मी काय आता जाऊ आता बहिणीला आणायला आमच्या, अजून एक बहीण आहे तिला आणायला जाऊ.
कोण कोण?
आमची भारवी, भारवी पण भारवीला पण घेऊन जायचं ना भावा. तर जाऊ मस्तपैकी शॉर्टकट मारू 60 लेफ्ट मारला का lonavala, राईट मारला का KHOPOLI. कुठून टाकू गाडी?
राईट.
पहिले राईट टाकू मग लेफ्ट टाकू ना बच्चा. बाई बाई बाई. बघा KMC college, KMC college तिथं झालंय गगनगिरी स्कूल अँड ऑल. जरा जास्तच कसं डेव्हलप झालाय. तेव्हापासून मी आलो नाही कधी, खूप दिवसापूर्वी आलतो जनतामध्ये. आणि जनतामध्ये जरा जायला लागेल फिरायला आपल्याला काही मित्रांना घेऊन. KHOPOLI रे KHOPOLI, आपली KHOPOLI. आमचा शंकराचं मंदिर आहे बघा.
सो फ्रेंड्स, आमचा एक मेंबर ऍड झाला आहे. बघा आमची बादिदी, बादिदी हाय. आता जाऊ आम्ही लोणावळ्यात, सरळ आपला खंडाळ्यातून लोणावळ्यात, आणि तिथून जाऊ आम्ही पुढे अजून कुठेतरी. चला, इथून प्रवास सुरू झाला आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आता आलो सायमलला आणि सायमलच्या इथे हा वडापाव आहे आणि हा वडापाव खूप खाल्लाय आम्ही. हा बघा, जेव्हाही कधी वरती गेलोय खंडाळ्याला lonavala ला, हा बघा वडापाव, निसर्ग स्नॅक्स कॉर्नर, मक्केवाले म्हणतात. अरे माकडं माकडं बघ, ही माकडं बघ.
घे गाडीत, घे गाडीत, घे गाडीत.
अच्छा गावात हे गाडीत का ठेवू नको, येतील गाडीत. काय बाबा, अरे बाबा येऊ नको. आला काय?
तो वाट बघतो यायची आतमध्ये.
ये आतमध्ये ये, ये आतमध्ये ये लवकर.
नाही नाही बोलतोय तो. अरे तो बोलतोय तुला.
तो बोलतोय तू दार उघडा, काच उघडा, मी लगेच येतोय. हे बघा मित्रांनो, आपली KHOPOLI बघा, आपली KHOPOLI काय भारी दिसतोय. सह्याद्री डोंगरांच्या मध्ये मस्तपैकी. आपला एक्सप्रेस वे 150 याचे, 150 एकाचे. कुठपर्यंत आहे?
कोणतं तिकडे नेणार, तिकडून वापस आणणार.
कुठं तिथं
लाटचं दुकान आहे का?
तो लाचचं दुकान तिथपर्यंतच आयला. बघा उंट. सो तिथं खूप मस्त फोटो बिटो काढलेत. तिथं माकडं बिकडं बघितली. जाम माकडं रे, एवढी माकडं कशी आली इथं? असतात इकडे, असतात एवढी माकडं.
माकडांना मग आमच्या सोबत
याला यांच्या गाडीवर हा माकड शिरला होता गाडीत, आता वरती गेला बाई, गाडीवर चढलाय माकड. गर्दी बघा, यांना कुठं अजून सण आला पण नाही, सेट पण नाही झाला आणि येऊन आधीच थांबलेत. हा बघा, अरे इथे आता जाऊन देत नाही का खाली? पॅक केलं ना, खाली जाऊन देत नाही. आपण आता राजमाची पॉइंटला. हा बघा वॉटरफॉल बघा इथं, बाबो हे भारीच दिसतोय. ते आधी खाली वेळे जाऊन द्यायचे मस्त पैकी इथं, तिथपर्यंत जायचो आधी. हा, आणि आता सगळं जरा पॅक केलंय, जास्त जरा जास्त सिक्युरिटी वाढवली यांनी. एवढी सिक्युरिटी नव्हती आधी, आधी मस्त की जायचो आम्ही. खंडाळा तलाव, खंडाळा तलाव. हे बघ इथे रॉयल, हे बघ इथे, इथे हे बघ, ती बघ, ती बघ, हे बघ तिथं पडले भूताची गाडी. हा बघा, आलोय आता आम्ही एक ट्रेडमार्क पॉइंटवर. तिथं आता नुसती गर्दी असेल, नुसत्या ब्रिजवरती गाड्या लागल्या असतील खूप काही. जाऊन तिथे एक छोटासा धबधबा आहे, तिथे पण थांबतात माणसं. हा बघा तो पॉइंट.
आणि इथं पाहुणा लेक राईट साईड आणि तिथे धबधबा, काही पाणीच नाही त्याला. <laughs> आता आलो आम्ही भुशी डॅम स्पॉटवरती. इथून भुशी डॅम जातात लेफ्ट साईडने आणि काय गर्दी नाही जास्त, पण पार्किंगला होती गर्दी. हो काय जे बघा, काहीच दिसत नाही. धुका म्हणजे धुका दिसतोय मला, समोरचा काही दिसत नाही. आणि हा वॅगनर वाला, बाय वॅगनर, चल रे जी वॅगनर जी, जी वॅगनर जी, लवकर लवकर चल. मस्त BMW ना भावाला तिथं गाडी टाकायची म्हणून गाडी स्लो चालवतोय, आपल्याला पुढे जायचंय. फाट चला भाई, समोर काय नाही दिसत. बघ समोर दाखव, लाईट लावायला लागते. ते बघ काय दिसत नाही समोरून, फक्त गाडी दिसते. आईच्या गावात लाईट लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
दादा, राहू दे इथून राईट. काय भशी मॅगी लागली ना सांगा, आपला स्टॉल
डिस्काउंट आहे काय खोपोलीवाल्यांना?
देतो ना.
किती डिस्काउंट आहे?
अरे व्हिडिओ काय काढतोय यार दादा तू?
भाऊ ब्लॉगर आहे तू, तुझा बाई आई आई तुझा प्रमोशन करेल मी.
अरे ब्लॉगर म्हणजे आपण नको व्हायरल करू. अरे नको नको, व्हायरल नको करू, लग्न ना होईन तिच्या आयला मग.
आईच्या गावात. कुठे आहे सांग, कुठे आहे सांग. आईच्या गावात
मस्त कंटेंट भेटला.
अरे डेंजर वाला तू, लाज वाला, लाज वाला. सो फ्रेंड्स, आलो आम्ही आता टायगर पॉइंटला. हे बघा आमची गँग, आमची गँग मस्तपैकी आणि मस्तपैकी असा सीन आहे इथं, काहीच दिसत नाही. आजच्या गावात, आजच्या गावात बाराच्या भावात जय दादूस. काय दिसतोय काय? अरे पण बघायला काय आलो? टायगर पॉइंट तुम्हाला दिसेल का इथं? व्हॅली, इथं व्हॅली आहेत पण काय दिसत नाही. अख्खा धुका झालाय. हे का मस्त की बसलेत. तो भाऊ बोलला आपल्याला चेअर लावून देतो इथं. मी बोललो इथं चेअर नको भावा, इथं माकड बेगडे येतात. तो समोर माकोड आहे, माकूड माकड. हे बघा माकड बघा किती आहेत. हे बघा. हा अबे हे भाई एक नंबर. काहीच नाही दिसणार आयला, काहीच दिसत नाही. वाय हवा बघा किती हवा. इथं तुम्ही मजा घेऊ शकता. या हा जो सीन आहे ना, इथेच मजा घेऊ शकता. सो फ्रेंड्स बघा व्ह्यू तुम्ही. आता जरा जात चाललाय फॉग आणि आमची गँग मस्तपैकी गँग. अरे मस्त जाते सगळे, बरोबर दिसतात. चला भूक लागले सगळ्यांचे, पोटामध्ये कावळे ओरडतायत. आम्ही आता जरा पेटपूजा करू जाऊ आणि व्ह्यू बघा तुम्ही. सो इथं आलोय आता जरा नाश्ता करू. कांदा म्हणजे सांगितले, ऑर्डर केले आणि मॅगी. आमची गँग. थंडी वाजते तुम्हाला? केवढी एवढी थंडी पण नाही बाबा. काय रे, नाही थंडी. ओके सीन, पण गारगार वाटतोय थोडा थोडा गारगार वाटतोय. गाडी आपल्या समोरच आहे.
गरम गरम मॅगी बाबू, मॅगी बाबू. आता गरमागरम भजी आलेत आमचे. तेव्हा चालू पण झाला आमचा भजी खाणं काम. हा बघा, हा बघा तोंडात याची भजी. हा का कट कर मग तू भजी खायला आज करशील का? तोंड बंद करून तू भजी खाणार आहेस? तुझी चूक आहे ती, बरोबर आहे. आता जरा फॉग गेलाय. हा बघा, आता दिसायला लागलाय जरा थोडं थोडं थोडं. जय गोमाता, जय गोमाता. अरे जय पाया पडाय. आता पूर्णच धुका गेलाय पूर्ण एकदम. आता एकदम सुपसाप दिसतोय. बाबा नमस्कार. भावानी सोय केले आयला. गाडी गाडी एक नंबर, एक नंबर. चला आता निघू घरी जायला. घरी नाही, कुठेतरी मधला स्टॉप बघू. कसल्या गाड्या लागल्यात बघा इथं. कारण 6 वाजता गेट होतो बंद, 6, 6:15ला, मग एंट्री भेटत नाही. ज्या आतमधल्या गाड्या आहेत फक्त त्या बाहेर निघतात, बाकी विषय गाडी रस्त्यावरच 6 नंतर. आला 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 पाऊस आला, जोरातच आलाय. मला जादू दाखवू काय जादू? हे बघा, हे बघा, हे बघा. फ्रेंड्स आता आलोय मॅगडीला. I love lonavala बघा, I love lonavala आणि इथं मॅगडी. जरा जरा पेट पूजा करू थोडी आणि मग बघू काय विषय ते. सो फ्रेंड्स आता आलोय आम्ही मॅगडीला लोणावळ्याच्या. बघा बसले सगळे आमचे मेंबर, एक एक एक, आणि हा एक बसला आमच्यासोबत
ऍड झालाय तो.
<laughs> ऍड झालाय नवीन मेंबर.
नवीन मेंबर आहे.
मग त्या मेंबरच्या थ्रूच आम्हाला ऑर्डर येईल आमची. आणि तिथं काय ते नवीन झोलमाल आलाय, मला माहित नाही ऑर्डर कशी द्यायची.
त्यांचं.
या पोरींना माहिती आहे, रोजचे कस्टमर वाटतंय. काय ये देखो अपनी ऑर्डर. ही काय करते? फोटो काढते का? घाण सवय, फोटो काढायची घाण सवय मला आवडत नाही हो.
मी फोटोच नाही काढत.
मला आवडत नाही कोणी काढायचे नाही, फक्त मीच काढत फोटो. हा बघा तो नवीन विषय ऑर्डर करायचा. फ्रेंड्स चालू आता उतरलो आपण घाटातून आणि चाललो एक स्लो स्लो स्लो. चला आता सोडू आणि एक काम आहे आपल्याला मस्तपैकी महत्वाचा, त्या कामाला जाऊ. आता वाजले तर 8:15. आलो फाट्यावरती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो फ्रेंड्स आता आम्ही आलोच सगळे आमची गँग शिवायला. आणि काय आलो का आलो शिवाई प्युअर व्हेजला तर सांगतो. चला जाऊयात, आपले जरा मेंबर आहे तिथं. बर्थडे बॉय गेम खेळतोय बाबा आमचा बर्थडे बॉय दर्श, हॅपी बर्थडे कर.
Thank you बोला.
नाही हे बघ thank you. असं असं कुठं आला thank you. हे बघा आरवी बघा. हे आरवी, तुझी मम्मी पण व्हिडिओ बनवते का?
आरवी पण इन्फ्लुएन्सर.
हा तुझी कुठे बाबा?
आशू बाबाकडे गेले.
बाबा कुठे आहेत? कुठे आहेत बाबा? जा तिला बोलून, तिला बोलून आण जा, तिला बोलून आण जा. हाक मार तिला, हाक मार.
आशूला आवाज दे, आशूला आवाज दे.
हाक जा गुंडूला आण जा. हे बघा आमची मामी बघा आमची, एक मामी, दोन मामी, तीन मामी, चार मामी, <laughs> जाम मामी आहेत. आणि ही गुंडू, ही बघा ही गुंडू आणि ही आवी. हा बघा आमचा बर्थडे बॉय दर्श आणि आमचे बघा मेंबर्स. मामी पण ब्लॉग काढते आमची. आमच्या मामीचा चॅनल नंतर सांगतो तुम्हाला.
दादाच्या हाताला हात लावा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Daksh, happy birthday to you. यावेळी मला नानीला विचारू दे ना, आता मला नानी विचारलंच नाही मला.
हे सगळे हा.
हा हे बघा आमचे फॅमिली मेंबर बघा तुम्ही सगळे, हे सगळे. हे बघा मामी, अरुण मामा, ही मामी. हा बर्थडे बॉय तर सुरुवातीलाच घेतलाय. बर्थडे बॉय आईस्क्रीम खातोय. हे बघा दोन मामी, परत मामा, इकडे पण आहेत फॅमिली मेंबर. हे बघा. तर आता तुम्हीच कोण बोलतोय लाईक शेअर तिकडे. हे बघा या माझ्या मामीचा पण हा चॅनल आहे एक, तो पण सबस्क्राईब करा. मामी नाव काय?
Like, share and subscribe to my channel Akshata Arvind Munde 15.
<laughs> हे हा बघा हा बर्थडे बॉय, बर्थडे बॉय बोल, लाईक करा, शेअर करा.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.